शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
चक्क झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसले भले मोठे अस्वल. शहरानजीकच्या हनवतखेड भागातील शेतात उघडकीस आली घटना. BULDHANA शहरालगतच्या मलकापूर रोड भागातील जंगल व जंगलालगतच्या परिसरात अनेक वेळा अस्वल व बिबट्यांसारख्या हिंस्र प्राण्यांचा वावर अनेकदा आढळून आलाय. काल 12 जुलै रोजीही मलकापूर रोड भागातील हनवतखेड शिवारात एक भले मोठे अस्वल चक्क एका शेतातील झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसल्याचे उघडकीस आले. त्यानंतर ही बाब लक्षात आल्यावर काही जणांनी थांबून या घटनेचा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलाय.
अरे जीप दिखा रहा वो, देख थक्को वो बहुत.
अरे बच्चे है क्या? बच्चे है क्या?
बच्चा नहीं, बड़ा है वो.
फिर अरे उसके मुंह से समझता जानवर कैसा रहता.
पकड़ के देखो कैसा रखा उसने, पकड़ के देखो उसने कैसा रखा, एक हाथ से पकड़ के रखा उसने.
अस्वल समजतं कसं माहिती का? नाही ना काका, मुंडे पे समझता, मुंडे पे से.
नहीं, बच्चा नहीं हो.
क्या बात कर रहे तुम?
क्या बात कर रहे? बड़ा ये इतना बड़ा रहता,
और वो रहता.
लेकिन ये बच्चा है.